Amravati त आमदार Ravi Rana यांनी अकरा जानेवारी दोन हजार बावीसच्या राजापेठ उड्डाण पुलावर रात्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा स्थापन केला होता. मात्र तो पुतळा अनधिकृत असल्यानं महानगरपालिका प्रशासनानं पोलिसांच्या मदतीनं पुतळा हटवला होता. मात्र आता दोन वर्षानंतर उद्या शिवजयंती निमित्ताने याच ठिकाणी शिवरायांचा पुतळा बसणार असल्याच्या चर्चा राणांच्या कार्यकर्त्यांकडून केल्या जात आहेत. इतकंच नाही तर उड्डाणपुलावर आज एकाच दिवसात उंचवटा देखील तयार केला जातोय.
Amravati च्या राजापेठ उड्डाण पुलावर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहे. दोन वर्षापूर्वी अकरा जानेवारी दोन हजार बावीस ला आमदार Ravi Rana यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी मध्यरात्री अकरा जानेवारी दोन हजार बावीस ला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता, परंतु तो अनधिकृत होता. त्यामुळे महानगरपालिकेने तातडीने पोलिसांच्या मदतीने तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला होता. त्यानंतर बरंच दोन महिन्यापर्यंत हे Amravati शहरामध्ये राजकारण झालं. आमदार Ravi Rana आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल झाले होते. आज मध्यरात्री आमदार Ravi Rana यांच्या कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला जाईल, परंतु महानगरपालिकेकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे की या ठिकाणी राजापेठ उड्डाणपुलावर ट्रॅफिक आयलँड निर्मिती सुरू आहे असं स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. परंतु आमदार Ravi Rana यांच्या कार्यकर्त्यांकडून मागील अनेक दिवसापासून सोशल मीडियावर जे मेसेज आहे ते टाकण्यात येते आहे की आतुरता आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची, कारण याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजापेठ उड्डाणपुलावर पुतळा बसवण्यात येणार अशी चर्चा संपूर्ण शहरामध्ये. आता या ठिकाणी आता उद्या आज मध्यरात्री काय होणार याकडे आता संपूर्ण अमरावतीकरांचे लक्ष लागलेले आहे. प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.